आज लोकसभा आणि राज्यसभेतील विरोधी पक्षनेत्यांसह प्रमुख नेत्यांनी बिहारमधील मतदार यादीच्या पुनर्निरीक्षणातील गोंधळाविरोधात संसदेच्या बाहेर जोरदार निदर्शने केली. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी, राज्यसभेतील विरोधी पक्षनेते MallikarjunKharge, SoniaGandhi, समाजवादी पक्षाचे प्रमुख AkhileshYadav, रामगोपाल यादव, खासदार बळवंत वानखडे यांच्यासह अनेक महत्त्वाच्या नेत्यांनी एकत्र येत या गंभीर मुद्द्यावर सरकारचे लक्ष वेधून घेतले. मतदार यादीतील मोठ्या त्रुटीमुळे अनेक पात्र मतदारांची नावे हेतुपुरस्सर वगळली जात असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. लोकशाहीच्या मूलभूत तत्वावर हा आघात असून प्रत्येक नागरिकाला मतदानाचा हक्क बजावता यावा याकरिता मतदार यादी पारदर्शक आणि अचूक असणे अत्यंत आवश्यक आहे. या अन्यायाविरोधात आम्ही अंतिम श्वासापर्यंत संघर्ष करू, असे सुद्धा यावेळी स्पष्ट केले.